मांजरी येथे ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न. मांजरी येथील नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असलेली ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न झाली. शुक्रवारी एकतीस रोजी रात्री श्रीमंत श्रीमंत वीरेंद्र सिंहराजे शितोळे सरकार व मानकरी यांच्या हस्ते मानाचा विडा देऊन अक्षतारोपणानं यात्रेची सुरुवात करण्यात आली. शनिवार ते गुरुवारपर्यंत दररोज रात्री नऊ वाजता वेशीमध्ये श्रीमंत उर्जित सिंहराजे शितोळे सरकार यांच्या मानाच्या अश्वासह श्री लक्ष्मी देवीचा पालखी उत्सव पार पडला. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. शुक्रवार दिनांक सात रोजी मानकऱ्यांसह घराघरातून भाविकांनी ग्रामदेवतेला नैवेद्य अर्पण करून ओटी भरली. रात्री पारंपरिक वाद्याच्या गजरात देवीची मिरवणूक काढण्यात आली. उत्सवमूर्ती असलेल्या देवीच्या मानकऱ्यांच्या हस्ते ओटी भरून पूजन करण्यात आलं. पारंपरिक वाद्याच्या गजरात रीतिरिवाजानुसार खेळवत फटाक्यांच्या आतषबाजीत तीन मुखी, एकमुखी लक्ष्मीदेवी व इंगोळबा यांची मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदेवतेच्या मंदिरापासून मानकऱ्यांच्या घराघरात जाऊन ओटी भरल्यानंतर ही मिरवणूक रात्रभर चालली. शनिवारी पहाटे देवीची वेशीत घालण्यात आली. आलेल्या छपरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी असंख्य भाविकांनी श्रद्धेने दंडवत घातला. मोठ्या संख्येने भाविकांनी देवीचे दर्शन घेतलं. शनिवारी सकाळपासून देवीस महानैवेद्य देऊन महिला वर्गाकडून देवीची ओटी भरण्यात आली. वेशीत स्थापन करण्यात आलेल्या देवीचे दिवसभर भाविकांनी दर्शन घेतलं. सायंकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत हळद, कुंकू, खोबरे यांच्या उधळणीत चांगभलचा गजर करण्यात आला. यावेळी श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या मानाचा घोडा सेवेस हजर होता. सायंकाळी सहा वाजता देवीची देवीने तीन वेळा मागे पाहताच देवीची इंगळी मांजरी सीमेवर असलेल्या मंदिराकडे पाठवणी करण्यात आली. यावेळी वेशीतील छपरास अग्निस्पर्श करण्यात आला. यात्रा श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे शितोळे सरकार यांच्या अधिपत्याखाली मानकरी पालखी मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थांच्या साहाय्यानं उत्साहात पार पडली. रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्रातील असंख्य भाविकांची उपस्थिती असंख्य भाविकांनी उपस्थिती लावली.